Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla news twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
yavatmal जिल्हा पोलिसांचे नागरिकांना सायबर गुन्ह्यापासून सतर्क राहण्याचे आवाहन. yavatmal जिल्ह्यातील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की सध्या सायबर क्राईममध्ये एक नवीन प्रकारचा सायबर फ्रॉड सुरू झाला आहे. यामध्ये फ्रॉडर्स तुमच्या मोबाईलवर P M Kisan list A P K, घरकुल योजना A P K, S C S centre A P K, S B I rewards A P K, M G B rewards A P K, solar pump list A P K अशा प्रकारच्या ए पी के फाईल्स पाठवतात. आपण कोणतीही A P K file download किंवा इन्स्टॉल किंवा उघडू नका. ही फाईल डाउनलोड किंवा इन्स्टॉल केल्यास लगेच आपल्या मोबाईलचे सर्व नियंत्रण जाते, म्हणजेच आपला मोबाईल हॅक होतो. आपला मोबाईल हॅक झाल्यानंतर फ्रॉडर्स ही ए पी के फाईल तुमच्या नंबरवरून बाकी ग्रुपवर सेंड करतात आणि त्यांचेसुद्धा मोबाईल हॅक होतात. तसेच तुमच्या मोबाईलवरील फोनपे, गुगल पे, पेटीएम, बँकेचे ऑनलाईन ॲप इत्यादीचे ओ टी पी येतात आणि बँक खात्यातील सर्व रक्कम शून्य होऊन जाते. तसेच आर्थिक झळ पोहोचण्याची दाट शक्यता असल्याने नागरिकांनी कोणत्याही प्रकारचे A P K files download किंवा इन्स्टॉल करू नये. याबाबत काहीही तक्रार असल्यास आपण सायबर पोलीस स्टेशन yavatmal येथे संपर्क करावा. याबाबत पोलीस अधीक्षक कुमार चिंता, जिल्हा yavatmal यांच्या मार्गदर्शनात सर्व yavatmalpolice आपल्यासोबत असून आम्ही आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर आहोत.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.